आता यानंतर बातमी Jitendra Awhad यांनी केलेल्या एका वक्तव्यासंदर्भात. तटकरे सोडून जाणार हे पवारांनी मला 5 वर्षांपूर्वीच सांगितलं होतं असा दावा मोठा Jitendra आव्हाडांनी केलेला आहे. तटकरे जाणार माहीत असूनही त्यांना पदं दिली असं देखील आव्हाड म्हणाले. चांगले आहेत तोपर्यंत सांभाळून ठेवा हा पवारांचा स्वभाव आहे असं देखील आव्हाडांनी म्हटलंय. मला डावलून तटकरेंच्या मुलीला मंत्रिपद दिलं गेलं असा मोठा दावा देखील Jitendra आव्हाडांनी केलेला आहे.
सुनील तटकरेंनी थोड्या वेळापूर्वी त्यांची पत्रकार परिषद झाली, यावेळी त्यांनी पवारांवरती सुद्धा काही आरोप केले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हेच निवडून येणार असं ते वारंवार म्हणतात. नक्की
हे बघा, आता त्यांनी म्हणजे मला त्यांनी नरेंद्र मोदींचे पाय धरलेत ना, नरेंद्र मोदींनी काय व्हावं त्यांनी ठरवावं, आमचं काही त्याच्या बाबतीत बोल घेणं घेणं, पण त्यांनी शरद पवारांबद्दल जास्त बोलू नये. ज्या घरात 6 पदं दिली, ज्या घरात ऐश्वर्य दिलं, ज्या घरात नाव दिलं, सर्वात जास्त जर महाराष्ट्रात राष्ट्रवादीचा फायदा कोणाला झाला असेल तर सुनील तटकरेंच्या खानदानाला झाला.
तुम्ही आर्थिक म्हणता की पॉलिटिकल,
आर्थिक, राजकीय, सामाजिक सगळा फायदा हा फक्त सुनील तटकरेंना झाला. काय शरद पवारांचं प्रेम होतं माहित नाही त्यांच्यावर, पण त्यांनी 5 वर्षापूर्वी शरद पवारांनी मला सांगितलेलं हा माणूस आपल्या पक्षात जास्त दिवस राहणार नाही.
हे कोणी सांगितलं होतं?
हे शरद पवारांनी मला सांगितलं होतं.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे की 5 वर्षापूर्वी पवार साहेबांना हे सगळं माहिती होतं, तर त्यानंतर सुद्धा यांना आर्थिक होत राहिला का फायदा?
पवार साहेबांचा स्वभाव होता, चला जोपर्यंत आहेत तेवढपर्यंत सांभाळून घ्या, जवळ ठेवा, म्हणून त्यांना प्रदेशाध्यक्ष पण केलं होतं, दोनदा प्रदेशाध्यक्ष केलं, मंत्री केलं, 12-12 13-13 वर्ष मंत्री ठेवलं. अजून काय द्यायचं साहेबांनी? पोरीला मंत्रीपद दिलं. माझ्यासारख्या ज्येष्ठ आमदाराला डावलून केवळ ती तटकरेंची मुलगी म्हणून तिला पालकमंत्रीपद दिलं, मला पालकमंत्रीपद दिलं नव्हतं. मी कोरोनाने आजारी झालो, माझं 2 तासात मंत्री हे काढण्यात आलं पालकमंत्रीपद. त्याच्यानंतर सगळ्यांना कोरोना झाला, इन्क्लुडिंग अजित पवार. तुम्ही का नाही पालकमंत्रीपदाचा राजीनामा दिला? काय तुमचं सिलेक्टिव्ह होतं का Jitendra Awhad हा नकोच?
वारंवार तुम्हाला टार्गेट करण्यात आलं हे तुमचं म्हणणं आहे.
मला वारंवार टार्गेट केलं गेलं. हे तर Sharad Pawar साहेब आहेत म्हणून त्या पक्षात टिकलो, नाही तर मला पक्षातनं उचलून बाहेर फेकून दिला असता.
कॅमेरा पर्सन प्रवीण सोबत मी ओंकार शिर्डी.